मूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे वयाच्या <ण्णाग> सातव्याच वर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली त्यामुळे बालविवाह ही प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर झाला एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे मला माफ कर जर तू शिकलेली असतीस तर तुला या पुस्तकांचा बोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली शे मोळ करते म्हणून लोक गावं ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या गावोघात कवलेठा थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्याला कधीच सहन झालं नाही अशाच एका वेळी भुगेल्या मुलांची दशा पाहून भांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढून आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईला रमाई म्हणून